श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आजचा व्हिडिओ कोणताही उपायांचा नाही, तर मी एक वेगळा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आली आहे, जो खूप खास आणि खूप महत्त्वाचा आहे. अतिशय म्हणजे सेन्सिटिव्ह विषय आहे, मात्र असा विषय आहे ज्याने तुमच्या आयुष्यात तुमच्या घरातल्यांना हा व्हिडिओ जरूर ऐकवा किंवा सरळ घरात जोरात आवाजात लावून द्या, तो आपोआपच सगळ्यांच्या कानावर पडेल. घरातली पत्नी आणि मुलगी यांना किती किंमत द्यावी किंवा यांचं स्थान काय आहे याचीच मी तुम्हाला आज माहिती देणार आहे. की जी लोक घरात पिऊन त्रास देतात, मला अनेक ईमेल आणि व्हॉट्सअपवर मेसेज येतात, कुणी पिऊन त्रास देतं, कुणी न पिता त्रास देतं, कुणी संशय वृत्तीचं असतं, तो संशय इतका घाणेरडा असतो की त्या संशयामुळं संसाराचं वाटोळं होतं, तर कुणी पैशावरून त्रास देतं, तर कुणी घरातल्या गोष्टींवरून त्रास देतं, मानसिक त्रास देतं, शारीरिक छळ करतात किंवा मुलीला किंवा आपल्या मुलांना ते व्यवस्थित बघत नाहीत, त्यांचं पालनपोषण करण्याइतकं कमवत नाहीत, कमवलेला पैसा दारूमध्ये अथवा अन्य गोष्टींमध्ये घालवतात. पत्नी कमवत असते तर तिलाही ते किंमत देत नाहीत, पत्नीच्या पैशाला सुद्धा ते नाकारतात. अशा व्यक्तींबरोबर काय होतं किंवा घरातल्या मुलींसोबत आणि पत्नीसोबत, आईसोबत नीट न वागल्यामुळे काय होतं हेच मी तुम्हाला सांगणार आहे. आपल्या घरातली म्हणजे आधी तर मी तुम्हाला सांगते की 12 वर्षाच्या आतल्या मुली ज्या असतात त्या साक्षात लक्ष्मीचं रूप असतात. त्यांचा सहवास घरात असणं म्हणजेच आपल्या घरात मुलगी जन्माला येणं हे इतकं भाग्याचं आहे, इतकं भाग्याचं आहे की त्या मुलीची बरोबरी कोणीच करू शकत नाही. अगदी आपण म्हणतो आपल्या मुलाचं लग्न झाल्यावर आपल्याला सून येईल, आपण तिला मुलगी मानू, थोडक्यात सांगते म्हणजे, पण मुलगी ही मुलगीच असते आणि मुलीची जागा ही आयुष्यात कोणीही कधीही घेऊ शकत नाही. आईचे डोळे पुसणारी, बाबांचे डोळे पुसणारी, आईच्या सुखात दुःखात सहभागी असणारी, आयुष्यभर म्हणजे अगदी आई वडील जिवंत आहेत तोपर्यंत साथ देणारी असते ती मुलगीच असते. आणि अशा मुलीला जर घरातल्या लोकांनी त्रास दिला किंवा अशा मुलीला जर घरातल्या लोकांनी बाहेर काढलं किंवा काही कारणाने ती मुलगी घराच्या बाहेर पडली, त्या त्रासाला कंटाळून आई बाबा वेगळे झाले आणि ती मुलगी जर त्या बापाच्या घरातून निघाली तर त्या घराचे उलटे फेरे चालू झाले हे नक्की समजा. त्यामुळं अजूनही सावध व्हा. जर तुम्ही असं कुणाशी वागत असाल की तुमच्या पत्नीला, कमवत्या पत्नीला असू दे किंवा न कमवत्या, घरातलं काम करणं हे सुद्धा मोठं काम आहे. घरातलं काम हे छोटं काम नाही.
जर ती घरातलं काम करते तर म्हणून तुम्ही बाहेरच्या जबाबदाऱ्या सांभाळता हे लक्षात घ्या. आणि जर तुम्ही काहीच करत नाही आणि तुमची पत्नी कमवती आणि जर तुम्ही दोन कामं करत असाल आणि त्याला जर तुम्ही म्हणत असाल की मला नोकरासारखी वागणूक दिली जाते, तर ह्याचा विचार तुम्हीच करा की जेव्हा पत्नी काम करते तेव्हा ती नोकर नसते, मात्र पतीने जर एखादं काम केलं तर त्याला नोकर म्हणवलं जातं. हे कितपत योग्य आहे हा विचार सगळ्यांनी करा. आणि कृपया जी लोक पिऊन घरात त्रास देतात, न पिता बुद्धी फिरली म्हणून त्रास देतात, त्या माणसांचे उलटे दिवस यायला सुरू होतात. चार पैसे त्यांच्याकडे येतील, त्यांची घमेंड असेल किंवा त्यांची अरेरावी असेल ती थोडा काळ चालेल, थोडा काळ त्यांच्याकडे लक्ष्मी ठीक आहे म्हणेल आपण या व्यक्तीला चान्स देऊ, पण जास्त काळ जर त्या व्यक्तीने अशा गोष्टी केल्या तर त्याचे उलटे दिवस, उलटे चक्र, अशा व्यक्तींच्या मागे आजार पण लागते, अशा व्यक्तींच्या मागे लक्ष्मी रुसते, अशा लोकांचे सगळे दिवस पलटून जातात. म्हणजे सगळे दिवस एकदम वाईट दिवस अशा व्यक्तींवर येऊ लागतात. आणि त्यातल्या त्यात घरातली लक्ष्मी म्हणजे पत्नी आणि मुलगी हिला जो त्रास देतो त्या व्यक्तीच्या तर मागे काय हाय लागते त्या स्त्रीची, त्या मुलीची, हे फक्त आणि फक्त त्या स्त्रीला आणि त्या मुलीलाच माहिती असतं. त्यामुळं असं करणाऱ्या व्यक्तींना मी स्वतः तुम्हाला अगदी यूट्यूबवर, सोशल मीडियावर हे सांगते की घरातल्या स्त्रीला, मुलीला किंमत द्या. तिला जितकी किंमत द्याल, तुम्हाला सांगते मी की तुमच्या घरामध्ये पैशाची छनछन किती आहे त्यापेक्षा तुमच्या घरामध्ये मुलीचं सुंदर असं पैंजण किती वाजतं, ती किती दुडूदुडू धावते, तिचा घरात जन्म होणं, तिला साक्षात लक्ष्मी मानणं, कित्येक धर्मामध्ये मुलीला नमस्कार केला जातो. ह्याचाच अर्थ स्त्री जसं दुर्गेचं रूप आहे तशी मुलगी हे लक्ष्मी आहे. तुमच्या घरात जेव्हा मुलगी जन्माला येते तेव्हा तुम्ही फक्त म्हणण्यापुरतं जर म्हणत असाल की माझ्या घरी लक्ष्मी आली, तर त्या लक्ष्मीला तुम्ही बाहेर काढत असाल तर तुम्हाला अवदसा आलीच म्हणून समजा. असे शब्द वापरणे चुकीचं आहे, पण हे शाश्वत सत्य आहे की जो कोणी खोटे नाटे आरोप करतो किंवा जो कोणी दुसऱ्याशी खोटं वागतो त्याचा म्हणतात ना विनाशकाले विपरीत बुद्धी, आणि या गोष्टी घडल्याशिवाय राहत नाहीत. या गोष्टी साक्षात आपले स्वामी घडवून आणतात. मग तुम्ही स्वामी भक्त असाल, साई भक्त असाल, राम भक्त असाल, हनुमान भक्त असाल किंवा गजानन महाराजांचे भक्त असाल, लक्ष्मीचे भक्त असाल, कोणाचेही भक्त असाल तरी देवाचे डोळे बंद नाहीत, तुमचे डोळे बंद आहेत. तुम्ही समोरच्यावर धडाधड काहीही आरोप करत आहात तर ती व्यक्ती ते सहज स्वीकारेल, त्या तुमच्यावर जास्त चिडेल, तुमच्यावर जास्त तुम्हाला त्रास होईल असं वागेल. मात्र तुम्ही जे केलं आहे ते तुमच्या अंतर्मनाला विचारायचं आहे. प्रत्येक पुरुषाला माझा हा सल्ला आहे. अगदी माझ्या सोशल मीडियावर जितके लोक मला रोज 20,000 बघत असतील, 25,000 बघत असतील, कधी कधी लाखोनं बघतात, त्या प्रत्येक पुरुषाला माझी नम्र विनंती आहे, नम्र, अगदी नम्र विनंती आहे की तुमची पत्नी जरी नुसतं घरकाम करत असेल तरीही तिला भरभरून किंमत द्या. तिला तुम्ही एक गजरा आणला तरी ती खुश होते आणि काही नाही आणलं तरी ती खुश होते. एकदा तिला मुलं झाली की तिचं सगळं लक्ष ती मुलांवर केंद्रित करते. त्यामुळं स्त्रीशी वागताना नम्रतेनं वागा. असे सुद्धा पुरुष मी बघितले जे रोज घरातल्या स्त्रीला नमस्कार करतात, तिच्या हातात सगळा पगार आणून देतात आणि तू सगळं बघ म्हणतात आणि तिच्याकडून 10 रुपये घेणारे पण पुरुष मी बघितले आहेत आणि स्त्रीच्या कमाईवर घर चालवून घेणारे पुरुषही मी बघितले आहेत. या दोन्हीमध्ये जमीन आसमानाचं अंतर आहे. कोण कमवतं याला महत्त्व नाही, मात्र तुम्ही घरातल्या स्त्रीशी कसे वागता ह्याला नक्कीच महत्त्व आहे. तुम्ही तिला जर रागवून दिलं नाहीत किंवा तुम्ही तिला जर अपशब्द वापरायला भाग पाडलं नाहीत तर तुमच्या घराची भरभराट कोणीच थांबवू शकत नाही. आणि जर तुम्ही तिला कुठल्याही प्रकारचा विनाकारण त्रास दिलात तर तुम्हाला येणारी अवकळासुद्धा कोणीही थांबवू शकत नाही, साक्षात देवही थांबवू शकत नाही. इतकंच मला सांगायचं होतं. यातून मला एकच तुम्हाला सगळ्या समाजाला निरोप द्यायचा आहे की घरातल्या पत्नीला आणि घरातल्या मुलीला आणि मुलाला सुद्धा भरपूर किंमत द्या. आपली मुलं म्हणजे आपली एक प्रकारची संपत्ती आहे, पैशानं मोजणारी. किंवा माझ्याकडे 11 एकर शेती आहे, माझ्याकडे 12 एकर शेती आहे किंवा माझ्याकडे एवढे गुंठे जागा आहे किंवा माझ्याकडे 5 बंगले आहेत, 6 बंगले आहेत. अहो पण त्या बंगल्यात सुख घेणारं जर तुमची माणसंच तुमच्या जवळ नसतील तर तुम्ही आयुष्यात शून्य आहात, हे लक्षात घ्या. खोटं हे खोटंच असतं आणि खरं हे खरंच असतं, हे लक्षात ठेवा. स्वामींनी नेहमी सांगितलं आहे, निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. म्हणजे आपण कधीच घाबरून जायचं नाही. अशा ज्या स्त्रिया एकाकी पडल्या आहेत त्यांना नम्र विनंती की तुम्ही जर चुकीच्या नसाल तर तुम्ही कधीच कुणाच्याच कुठल्याच गोष्टीला कधीच घाबरू नका. साक्षात स्वामी तुमच्यासोबत राहतील आणि प्रत्येक गोष्ट तुमच्या मनासारखी घडवून आणतील. मात्र एक सल्ला देते की प्रत्येक स्त्रीनं पायावर उभं राहावं, काही ना काही करत राहावं, काही ना काही आपल्या स्वतःच्या म्हणजे आपल्या मुलांना आपण 2 वेळचं खायला घालू इतकं तरी प्रत्येक स्त्रीनं कमवावं, निर्भर राहावं, स्वतःवर निर्भर राहावं, कोणावरही अवलंबून राहू नये. इतकंच सांगते. व्हिडिओ मोठा झाला त्याबद्दल माफी असावी. मात्र खरंच मला काही जणांचे, आता काल तर एक ताई माझ्याजवळ रडल्या की मी 52 वर्षाची आहे आणि गेले 35 वर्ष घरातल्यांचा जाच सहन करत आहे आणि मला अक्षरशः हाकलून देत आहेत. अशा सुद्धा स्त्रिया आहेत. हे ऐकून खरंच समाजावर धिक्कार आहे, अशा समाजावर जो घरातल्या स्त्रीला असं वागवतो. एवढाच निरोप देते तुम्हाला की स्त्रीचा मान करा, तुम्हाला आपोआप आयुष्यात सगळं काही मिळेल. श्री स्वामी समर्थ.